तर मराठा आणि ओबीसी हे दोघंही भिडले. धुळे आणि सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलं. ओबीसी मराठा भिडले. मराठा आणि ओबीसी यांच्यामधला संघर्ष आता आणखीनच तीव्र होताना बघायला मिळतोय. धुळे आणि सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन दोन्ही समाजाकडून करण्यात आलंय. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाची दृश्य आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ओबीसी आणि मराठा आंदोलक भिडले. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सध्या राज्याचं वातावरण हे चांगलंच ढवळून निघालेलं आहे. एका बाजूला मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे, दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके आंदोलनात सहभागी होत आहेत आणि यामुळे मराठा आणि ओबीसी हा संघर्ष आणखीन तीव्र होताना बघायला मिळतो. दरम्यान यामध्ये सरकारने अजून कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. मराठा आंदोलक त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं हट्ट घेऊन बसलेले आहेत, तर आमचं आरक्षण देणार नाही असं ओबीसी म्हणतात आणि त्यामुळे या दोन्ही समाजामध्ये मोठी दरी निर्माण झालेली आहे, मोठी फूट निर्माण झाली आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आंदोलकांकडनं आणि त्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष हा तीव्र संघर्ष बघायला मिळाला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूचे समर्थक आंदोलक एकमेकांसमोर आले आणि तिथेही मोठा संघर्ष बघायला मिळाला. ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष दिवसेंदिवस आणखीनच तीव्र होत चाललेला आहे. आज याची चुणूकही दिसली ज्यावेळेस वडीगोद्री या ठिकाणी मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले तेव्हा आता धुळे सोलापूर महामार्गावर सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूया.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे सराटी आंतरवाली या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या भेटीसाठी आता ठिकठिकाणाहून जे आहे ते मराठा तरुण या ठिकाणी येत आहे. मात्र वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं देखील उपोषण चालू आहे. त्या ठिकाणाहून जे आहे ते आता सराटी आंतरवालीला जाण्याचा रस्ता आहे, त्यामुळे तो रस्ता पोलिसांनी बंद केला. त्यामुळे आता मराठा समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचा पाहायला मिळत आहे. मी धुळे सोलापूर राष्ट्रीय मार्ग महामार्गावरती उभा आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर हजारोच्या संख्येने जे आहे ते मराठा तरुण जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. मराठा समाज जो आहे तो दाखल झालेला आहे. अक्षरशः धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर जे आहे तो रस्ता रोको देखील करण्यात आला. मात्र पोलीस जे आहे ते या घटनास्थळी पोहोचून तात्काळ जो आहे रस्ता रो रस्ता जे आहे ते सुरळीत करण्याला वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यात आली होती. आणि संपूर्ण जर पाहायला गेलं तर पोलीस जे आहे ते देखील घटनास्थळी आहे. मराठा काही स्वयंसेवक जे आहे ते देखील आता मध्यस्थी पडल्याचे पाहायला मिळतात आणि वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र काही तरुण जे आहे ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते हजारोच्या संख्येने जे आहे ते मराठा तरुण जे आहे ते रोडवरती आहेत आणि सरकारच्या विरोधात जे आहे घोषणाबाजी करत आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावे याची घोषणाबाजी जी आहे ती करताना पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने जे आहे ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आता तर मराठा स्वयंसेवक पोलीस देखील उतरल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून जे आहे ते रस्ता सुरळीत करण्यात येत आला असून आता जे घोषणाबाजी करत आहे त्यांना देखील आता पोलीस जे आहे ते शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आता तरुण जे आहे ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. सराटी आंतरवालीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर याच संदर्भात आता जरांगे समर्थक गंगाधर काळकुटे यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहुयात.
मनोज दादांनी सांगितल्यानंतर वडीगोद्रीतून जाणाऱ्या रस्त्यासाठी लोक आग्रही होते, हजारोचा समाज इथं बांधव जमला होता, परंतु मनोज दादाच्या एका आदेशावर हे रस्ते सगळे मोकळे केलेत आणि आम्ही आता पर्यायी सरपंचाच्या मळ्याकडचा मार्ग किंवा हा कॅनॉलचा मार्ग, हे दोनच मार्ग दादांनी मनोज दादांनी सांगितले, त्यामुळे आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करून जाणार आहोत त्या रस्त्याने. आणि जोपर्यंत मनोज दादा सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही वडीगोद्रीतल्या रस्त्याने जाणार नाहीत. हा आमचा मनोज दादांना शब्द आहे, मनोज दादांचा आदेश पाळणारे आम्ही सगळे माणसं आहेत. आणि मी इथं उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांना आवाहन करतोय, आपण प्रत्येकानं आंतरवलीकडे येताना वडीगोद्रीतला रस्ता सोडून वा सरपंचाच्या मळ्याचा किंवा कॅनॉलचा किंवा अन्य जे बाकी ठिकाणाहून मार्ग आहे त्याचाच वापर करावा. काही दिवसासाठी दादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आपण आंतरवलीत जा जाण्यासाठी वडीगोद्रीचा मार्ग टाळायचा आहे. मन मोठं करायचं आहे. जरी कुणी लोक आपल्या विरोधात बसले असले, जाणून बुजून कुणी षडयंत्र करीत असलं तरी आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. कायदा मानणारे आपण माणसं आहेत. मनोज दादांनी सांगितलंय आपण सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जातो. ओबीसी समाज, धनगर समाज आपला भाऊच आहे, त्यामुळे सामान्य मराठा आणि सामान्य धनगरात भांडणं नाहीत, परंतु कुणी पुढारी जाणून बुजून तुमच्या आमच्यात भांडणं लावायला लागतोय, परंतु आपण भांडणं खेळायची नाहीत. गावगाड्यात आपण सगळ्या जाती एकत्र आहोत आणि एकत्रच राहणार आहोत. त्यामुळे मनोज दादाचा आदेश मानून आपण हे पर्यायी दोन मार्ग स्वीकारायचे.